रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राजकीय भूकंप होतातच आहेत, पण आता जमीन हादरवून टाकणाऱ्या खऱ्याखुऱ्या भूकंपाचा प्रत्यय सुद्धा रायगडकरांना आलाय. त्यामुळे नागरिक आणि प्रशासनाची धावपळ उडाली आहे. रायगडातील सुधागड आणि पेणच्या डोंगरपट्ट्यातील काही लोक रात्री गाढ झोपेत असताना गावात अचानक भूकंप सदृश हादरे बसून धडकी भरवणारा आवाज झालाय. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती पसरली. या भागामध्ये बुधवारी रात्री अचानक भूकंपाचे हादरे बसल्याचं दिसतंय. भूकंपाची तीव्रता सौम्य असली तरीही नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेविषयी नागरिकांना कुठलीही पूर्वसूचना किंवा जनजागृती झाली नसल्यानं या प्रसंगी कुणाला काय करावं काय काही सुचेनासं झालंय. या घटनेनंतर ह्याचे व्हिडिओज आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेत.
भाग आहे, म्हणजे आमचं गाव वरवणे असेल, तिलोरा, सायमाल, झापडी, दिवालमाल, शिल्लाची वाडी असेल, आमच्या तिकडे महागाव, कलकराय, कवेला, भोपेची वाडी या ठिकाणी आज आम्हाला काही हादरे जाणवले. त्या हादऱ्यांचा भास आम्हाला भूकंपाच्या हादऱ्यांचा भास होतो. कारण आज रात्री जो हादरे झाले ते रात्री साधारण 10 वाजून 10 मिनिटांनी, पुन्हा एक 10 वाजून 15 मिनिटांनी झाला. त्याच्यानंतर आम्ही सगळे जमले असताना पुन्हा एक हादरा झाला, तो 10 पावणे आपल्या 10:30च्या दरम्यान झाला. आणि मग सर्व गाव आमचा जमा झाला आमच्या देवळाच्या इथे. तर पुन्हा एक 11:45 वाजता तोच हादरा तसा त्याच प्रकारचा हादरा जाणवला. हादरे हे असे सौम्य प्रकारचे होते, एवढे हे नव्हते, पण हादरे मोठे घरं पूर्ण व्हायब्रेट करत होते. तर आज पुन्हा आम्ही तो रात्रीचा विषय संपून प्रशासनाला कॉन्टॅक्ट केला. तर प्रशासनाचे आम्हाला पोलीस अधीक्षक आपले बाबूसाहेब आले होते, पुन्हा तलाठी साहेब आले होते. म्हणजे प्रशासनाने आम्हाला संपर्क करून आम्हाला सतर्क केले. पुन्हा ते आम्ही त्यांच्या विश्वास ठेवून पुन्हा आम्ही झोपी गेलो. सकाळी पुन्हा पहाटेच्या दरम्यान 5 वाजून 2 मिनिटांनी, पुन्हा एक 5 वाजून 6 मिनिटांनी आणि पुन्हा एक 5 वाजून 7 मिनिटांनी अशा प्रकारचे हादरे पुन्हा आम्हाला जाणवले. त्यानंतर आम्ही आता जवळजवळ 5:30 वाजले, 5:30 5:45 दरम्यान आम्ही सर्व पुन्हा जागे झालो आणि त्याच हादऱ्याची भीती आम्हाला पूर्ण भीतीचं वातावरण गावामध्ये पसरलं आहे. आणि रात्री जो हादरा झाला त्या हादऱ्याचा आमचा हा छोटू होता, तर त्याच्याकडं तो देखील खूप घाबरला, रात्रभर झोपला नाही, तो रात्रभर जागाच आहे. आणि त्यांच्या घरामध्ये तिथं घरामध्ये जो प्रकार घडला तो तो त्या छोटूला थोडासा तुम्ही छोटूला सांगेल तुम्हाला थोडासा. बाबू, आपल्या घरात काय झालं रात्री?
मी फ्रीज बी झाकला, भांडी पडली थोडीशी.
हां हां ना, मग अशा प्रकारचे सर्वांमध्ये भीतीचं वातावरण आलंय.
मी खूप घाबरलो.
तर आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की आपण जे हे घडतंय, कशामुळे घडतंय याचा लवकरात लवकर शोध लावा किंवा हा काय प्रकार आहे याचा शोध लावा व नागरिकांच्या आमच्या सर्व तुम्ही.